गौराई माते की
जय.
आज आम्ही गौरीसाठी टेडे आणायला आलेलो आहोत.
ओके.
तर ते टेटे आम्ही आता काढायला जाणार.
ओके
तत्पूर्वी आम्ही हे जेवणाची सोय व्यवस्था करीत आहे.
ओके.
आम्ही टेडे आणायला आमच्या गावापासून दुसऱ्या गावात आलेलो आहे.
ओके.
तर नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या mi panvelkar या नवीन ब्लॉग मध्ये.
दादूस, काय बेत आजचा मग?
आज आम्ही गौरीसाठी टेडे आणायला आलेलो आहोत.
ओके.
तर ते टेटे आम्ही आता काढायला जाणार.
ओके
तत्पूर्वी आम्ही हे जेवणाची सोय व्यवस्था करीत आहे.
ओके.
आम्ही टेडे आणायला आमच्या गावापासून दुसऱ्या गावात आलेलो आहे.
ओके.
तर ही खूप सारी मुलं आहेत त्यांना जेवणाची सोय केलेली आहे.
ओके. ही कोणत्या गल्लीची असणार का पूर्ण परिवार असणार आहे हा?
पूर्ण आमचा कालथे परिवार आहे.
कालथे परिवार असणार.
कालथे परिवार आमच्या कुटुंबाची कालथे परा- परिवाराची गौरी असते.
ओके. ओके.
मग आम्ही सर्व परिवार, सर्व मुलांचं आम्ही टेडे आणायला येतो.
ओके. ही दरवर्षीप्रमाणे तरी किती वर्षाची परंपरा असेल अंदाजे?
दरवर्षी दरवर्षी ही एकशे जवळजवळ एकशे पंच्याहत्तर वर्ष झाली आमच्या गौरी.
एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वीची.
हा
आणि काका भरपूर नाच करत आलेले बॅक साईडने तुमच्या.
आणि आता हे सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर आपण पूजा करणार आहोत.
पूजा, हा, हे सर्व झाल्यावर देवींचे त्या तेरड्यांची पूजा.
ओके
ओके. लंबी टाकली पहिलीच, पाहू शकता तुम्ही.
हे बघा मंडळी, कोलंबी आणि बोंबील
हो
फक्त कोलंबीच आहे इथे. हे बघा टाकलेलं आहे. मस्त असा फ्राय होता इथे. आता याच्यानंतर मसाले टाकणार ना आपण?
नाही नाही, परत बोंबील टाकणार कोलबी कसं शिजायला टाइम लागते ना
परत बोंबील का
ओके म्हणजे आता मिक्सअप करायचं असेल तुम्हाला तर
ओके
हा कोलंबी टाकतो
पहिली कोलंबी टाकता तुम्ही, नंतर मग बोंबील टाकता.
बोंब
बोंबील टाक, बोंबील लवकर शिजतो त्याला
हा.
ओके.
उशीर लागतो शिजायला पाणी नाही हा थोडी शिजवून घेणार
ओके मग आधी कोलंबी शिजवून घेणार त्याच्यानंतर मग हा. ही पण टाकणार का त्याच्यात का ती फ्राय असणार आहे हा.
हे हे फ्राय करणार हा
फ्राय करणार ओके म्हणजे हा फक्त कोलंबीचा पूर्ण रसा असणार आहे
ओके.
हा हा बोंबील असणार
आणि त्याच्यात थोडेसे बोंबील असणार आहे ओके टाकल्यानंतर
हल्दी आणि मसाला दोन्ही टाकलेले आहे तिथे. हे बघा. मस्त असा कलर आलेला आहे, टेक्स्चर बघू शकता तुम्ही, सुंदर असं आलेलं आहे. तरी आंबोशी बघताय तुम्ही.
आंबोशी टाकलेली आहे पाहू शकता तुम्ही हे बघा
हे बघा आंबोशी बघताय मस्त असा.
ही तुमच्याच इथं बनवता का तुम्ही?
आंबटपणा येण्यासाठी हा
ते
नाही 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 विकत आण
आंबोशी
आणता विकत
आणतो विकत आणतो
टाकली जाते. मंडळी बोंबील टाकतायत.
मंडळी पाहू शकता, जो कालवण केलेला कोलंबीचा त्याच्यातच आता बोंबील टाकलेले आहे. एक आगली वेगळी पद्धत परंपरेनुसार चालत आलेली आहे. ही तुम्हाला आहे.
मंडळी बोंबलाचा चुरा न होण्यासाठी बोंबील नंतर टाकलेले आहे तिथे. कारण जर बोंबील पहिला टाकले असते ना तर त्यांचा पूर्ण सीमा झाला असता. त्याच्यामुळे बोंबील नंतर टाकलेले. हा कारण आहे बोंबील नंतर टाकायचं.
ती गार्निशिंग झालेली आहे. कालवण इकडे रेडी आहे.
बघा, इथे ना आंबाटमध्ये कोशिंबीर टाकलेली आहे.
दादूस आता रेडी होईल का
तर आंबाट आपला रेडी झालेला आहे.
कालवणाला दिलाय.
आपल्याला तीन रेसिपी इथे बघायला भेटतात टोटल. एक आंबाट, एक बोंबील आणि कोंब कोलबी आणि इथे वा मंडळी दादू बघा मस्त बोंबील फ्राय करते.
या घुसलून नाच.
कडक.
हा बघा.
एक वर्षानंतरची आतुरता आमच्या गौराई माऊलीची गौराई मात माते की.
जय. तर मंडळी बघता इथे वाजत गाजत गौराई माता नेण्यासाठी आलेले आहेत. तर आता गौराई मातेची आहे ना वनस्पती इथून घेणार.
हिंगलादेवी माते की.
मंडळी varsova कोळीवाड्याची एक आगली वेगळी पारंपरिक परंपरा बघताय तुम्ही. तर आता इथून आहे ना आपण आपल्या लोकेशनवर जाणार आहोत. दादा आता इथून आपण कुठे जाणार आहोत? त्या लोकेशनवर. तर हे बघा मंडळी ह्या लोकेशनवर आपण जाणार आहोत आणि इथून आपण तेरडे घेणार आहोत. मंडळी ह्या बघा आपल्याकडे याला बोलतात तेरडा.
हा बघा गौराई मातेसाठी
तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
दादूस आहे. हा बघा दादूसने पहिलाच काढलाय.
आणि हे वस वनस्पती आपण घेऊन याची पूजा करणार आहोत. तर पहिला ते
गौराई माते की.
जय.
जय पहिला तेरडा आपण काढलेला आहे. चला आता पुढे बघूया.
दादूस आहे. हा दुसरा डेडा काढलाय. हा बघा पाहू शकता.
हे बघा प्र
दादूस नाव काय तुझं?
मनोज.
मनोज. हो.
प्रत्येक जण आहे ना आपापले आता एक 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 तेरडा घेणार.
गौरी ही टेडन्स बनवतो.
दादूस तुझं नाव काय?
ओके.
आदित्य.
कुठली काही वस्तू टाकत पूर्ण अखंड गौरी ही टेडन्स असते.
तेरड्यानंच का?
हा.
ओके. मंडळी पूर्ण गौरी आहे ना तेरड्यानंच भरतात. हे बघा प्रत्येक जण आहे ना काढलेलं आहे बघा तेरडा काढले. तुझं नाव?
बोला गौराई माते की.
ओके. हे बघा प्रत्येक जणांनी तेरडे काढलेले आहेत.
इकडं दादूस आहे. प्रत्येक जण.
गौराई माते की.
हिंगलादेवी माते की.
हे बघा प्रत्येक जण आहे ना प्रत्येक जणांनी तेरडे घेतलेले आहेत. एक दोन एक दोन. चल आता जाऊया पुढे.
नंतर काय करणार आपण?
आता हे तेरडे घेऊन जाणार एकत्र ठेवणार सर्व
ओके.
याची सर्व मुलं बिलं आम्ही कापणार.
त्याची मुले वेगळे सर्व कापणार व्यवस्थित आणि मग एकत्र ठेवणार मग त्याची पूजा करणार
ओके. ओके. आणि घरी गेल्यानंतर आपण गौराई कशी सजवणार?
आता ही घरी गेल्यानंतर ही आज गौरई चालणार
आज गौर आहे उद्या.
ओके.
आमची मग याच्यात ही झाडं एका सुपलीमध्ये ठेवू
टेडा
हा.
सुपली घेऊ त्याच्यामध्ये तेरडा गौरीचा मुखवटा हा हे ठेवू सुपलीमध्ये आणि कुमारिका बाय मुलगी असते मग ती डोक्यावर घेते गौराई आणि ती घरात येते पूजेच्या वेळी म्हणजे आमची गौराई घरात आली मग ती गौराई उद्यापासून आम्ही पूर्ण बनवणार सजवणार एकदम नटवणार
ओके. ओके. हम्म. अच्छा. सजवणार तिला रूप देणार.
हा रूप देणार
तिला रूप देणार उद्याच
पूर्ण टेड्याने
आणि मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मग रात्री पुजारी अ, दुपारी पूजा होणार मग रात्रीला बारा वाजता गौराई अंगात येणार
दुपारी पूजा होईल बारा वाजता खेळणार
अच्छा.
तो सर्व प्रोग्राम चालू होणार बारा
ओके. म्हणजे आज होईल का? उ-
उद्या उद्या उद्या
तो उद्या होणार रात्री.
ओके.
उद्या आज चालणार उद्या बसणार
आज बसणार आज चालणार उद्या बसणार
ओके.
आणि रात्री बाराला
बाराला पूजा होणार मग गौराई अंगात येणार
आणि आमचा केल्याचा मान असतो नि-
ओके.
सर्व कुटुंब कालचे कुटुंबातील सर्व लहान थोर जेवढे म्हणजे जीव आहेत
हा.
ते प्रत्येक कुटुंबातली एक एक मुलगा मुलगी सर्वजण गौरीला केली अर्पण करतात
ओके म्हणजे केल्यांचा मान
ओके.
केल्यांचा मान
केल्याचा मान असतो
केल्यांचा मान.
केल्यांचा मान असतो
ओके पहिल्यापासून केल्यांचाच मान
पहिल्यापासून
पहिल्यापासून
देतात
पहिल्यापासून
पहिल्यापासून पहिल्यापासून केल्यांचा मान देतो आम्ही गौरीला
ओके ओके त्याच्यानंतर कशी प्रोसेस असणार आहे
त्या- त्याच्यानंतर मग केल्याचा मान दिला सर्व झालं पूजा मग जेवणाचा प्रोग्राम
ओके सर्वांना पूर्ण परिवार
सर्वांना सर्वांना जो येणार आहे तो
सोमवार असून दे मंगळवार असून दे.
म्हणजे महाप्रसाद होणार.
मावर मावर पण खातात
हा.
ओके
सोमवार मंगळवार कुठला पण वार असू दे भाजी पण मच्छी पण सर्व सर्व जो येणार त्याला जेवण
ओके.
ओके
हा प्रसादाचा मग नंतर मग संध्याकाळी गावातील लोक बाहेरची लोक दर्शनासाठी
ओके
दर्शनाला येतात.
येतात तो प्रोग्राम चालू होतो
आणि रात्री बाराला जोपर्यंत गौर अंगात येत नाही तो
मग अकरा बारा वाजता मग आमची देवीला ऊद घालतात देवीला आवाहन करतात की ये. मग ती अकरा बारा वाजता देवी अंगात येते
बाराचा.
ओके असं
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही केल्या ना आमच्या निवेदनाला प्रसादला हात ना लावू
देवी
ओके मग त्याच्यानंतर मग तुम्ही प्रसाद वाटता पूर्ण
हा.
हा
प्रसाद वाटता तो केल्याचा तो
ओके असं असं
आणि जोपर्यंत गौर अंगात येत ना तोपर्यंत ऊद ऊद धूप घालणार बँड वाजवणार
ऊत बँड वाजणार.
ओके मग जल्लोष चालूच असणार
गौरीला आवाहन करणार की ये तू ये ये गौरीला आव्हान करणार जोपर्यंत पागऱ्या नृत्य घालणार
हा.
हा.
गोल पेरा गाणार गौरीला.
हो.
मग एकदा गौरी अंगात आली की मग सर्व ते कोणाचं काय बोलायचं असते सुख दुःख काय असते देवीला सांगतात.
हम्म.
नवस वगैरे.
नवस वगैरे फेडायचे
नवस वगैरे काटा वगैरे असते कोणाचा चोक वगैरे
नवस वगैरे असतात ते सांगतात सर्व देवीला. नवसाचा काटा जोग बोललं जाते तो देतात कोणची इच्छा असते ती.
हा. ओके. ओके.
मग ते दोन दोन अडीच वाजेपर्यंत प्रोग्राम चालू असतो.
दोन अडीच वाजे.
दोन अडीच वाजे मग दुसऱ्या दिवशी परत दुपारी पूजा होते
हा
हम्म.
देवीची.
बारा एकला पूजा होते
बारा एक वाजता पूजा होते.
हो.
मग नंतर संध्याकाळी पाच वाजता आमची गौरी विसर्जनाला निघते.
ओके.
ती
तेव्हा आणि विसर्जनाला निघते तेव्हा आमचं जे पाकट असते पाकट
हा.
बोला
ज्याला बोलार म्हणतात बोलार म्हणतात त्याचं देवीला नैवेद्य दाखवला जातो.
बोला. ओके.
हा पूर्वीपासून शंभर वर्ष झाले असेल
पूर्वी म्हणजे शंभर पावणे दोनशे
शंभर
शंभर दोनशे वर्ष झाली
वर्ष झाली.
ओके.
त्याचा नैवेद्य आणि सुका जवला आणि घारी घारी असते ती गोड असते
ओके. ओके.
हा.
पिठाची.
त्याच्याने हा
ओके.
जवला आणि तो बोलाराचा सुक पाकट जो बोललो त्याचा नैवेद्य आणि घारी ती देवीला नैवेद्य मानला जातो.
हा. हा.
मानाला हा.
नैवेद्य देतो.
मग तोच मान पूर्ण गाव लोक जेवायला येतो आमचा.
ओके.
अच्छा.
सो असा आपला थाट
आणि फक्त तो
असा थाट
असणार आहे पूर्ण गौराईचा.
त्या दिवशी तो प्रसाद बनतो का असा कधी पण गेलो ना घरी का असा प्रसाद तो कसे होत नाही तो
तर मंडळी सर्व जी विधी आहे ती अशी असणार आहे.
ओके.
फक्त तो देवीसाठी प्रसाद तो बनतो तो आ- त्याच
ओके त्याच दिवशी बनतो.
त्याच दिवशी
दिवशीच बनतो आणि असा कधी घरी आम्ही बनवायला गेलो का तसा प्रसाद आम्हाला होत नाही तो
आणि आम- आमच्या
नाही म्हणजे त्याला चव येत नाही.
चव येत ना त्या प्रसादाची
आणि आमच्या कालचे कुटुंबात सुक बोलार जे आम्ही गौरीला नैवेद्य दाखवतो ते आमच्या घरी बनवत पण नाही.
हा. हा.
बनवत पण आम्ही
जेव्हा गौरी येते
ओके.
हा.
तेव्हा तिचा नैवेद्य खायचा तेवढाच.
ओके.
आम्ही आल्यावर तो त्याला सुकवायला लागतो
त्यात पूर्वी होतच नाही तो.
ओके म्हणजे त्याच दिवशी त्याच
ओके.
त्याच दिवशी त्याच
टायमिंगला तो बनतो.
त्याच दिवशी त्या टायमाला
टायमाला त्याच तो तिचा प्रसाद असा आहे मुख्य ख्याल की दुसऱ्या दिवशी जरी खाली ना
हम्म. हा.
हा.
तरी त्याची टेस्ट जाते.
ओके.
जिचा मान तो नैवेद्य दाखवतो तेव्हा
म्हणजे ती वेळ ठरवलेली असते.
ठरले.
हा.
ठरवलेली असते.
त्याच वेळेला तो प्रसंग घडतो.
तेव्हाच तो प्रसादाचा मान असतो. असं
ओके दादा thank you मस्त अशी माहिती दिली.
तर मंडळी इथे बघताय तुम्ही तेरडे आहेत. हे बघा किती तेरडे आहेत बघा. मोठ्या प्रमाणात इथे तेरडे आणलेले आहेत. आणि याची आता आहे ना पूजा होणार आहे इथे. तर बघूया आता कशी पूजा होते ते. हे बघा सर्व साहित्य नारळ तांदूळ वगैरे.
तुझी कशी येतो
हे बघा हार फुलवेणी सर्व आता बघूया कशी पूजा करतात ते. मी तर पहिल्यांदाच बघतोय हे बघा हार घातलेला आहे.
बघा मंडळी पहिलाच हार घातलाय दादाने.
मस्त.
सो आता मानपान चालू झालेला आहे. आर्य
दादा याचा सीन काय आहे?
तो आमची प्रथा आहे.
ओके.
टेडे तोडायला आल्यावर थोडी धार टाकायची.
धार टाकायची. मंडळी नैवेद्य बघा कसा दिला जातो.
गौराई माते की
जय. बघा मंडळी पूजा सुरू झालेली आहे इथे.
आई माऊली मधुसूदी आम्ही म- वर्षाप्रमाणे दर वर्षा तुझा यो मानपान करतो ते आवरून घे आणि काय चुकलं पकलं असेल माफ कर आणि असंच दरवर्षी आमच्याशी अशी सेवा होऊन दे. बोला गौराई माते की
ते जवरे हे टेड्डे हल्लेले आण माऊले त्याचा पुरवठा कर आणि सगळे बालबच्चांचं कल्याण कर, धंद्या पाण्याने यश दे माऊले. बोला गौराई माते की हिंगलादेवी माते की
सदानंदाचा आई माऊलीचा हरा हरा गौराई माते की.
बघा मंडळी आराधना झालेली आहे इथे. पूजा वगैरे केलेली आहे.
बघा, इथं मानपान स्टार्ट झालेलं आहे पाहू शकता तुम्ही.
हे बघा फुल जल्लोष मध्ये प्रॉपर इथे मानपान केला जातोय बघा.
आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत त्यांचाच भंडारा पाहू शकता.
हे बघा.
इथं मानपान दिला जातो गौराई मातेची आणि आरती केली जाते इथं आरती करतोय.
अवघे महाराष्ट्राचे कुलदेव ते म्हणजे जेजुरीचे खंडोबा मल्हारी मार्तंड बघताय तुम्ही. त्यांना मानपान देऊन सर्व आदिमाया शक्तीची पूजा केली जाते इथे बघताय तुम्ही.
जमीन टाका खाली जाऊ नका
यालाच बोलतात पारंपरिक पद्धतीने पूजा.
गौराई मातेची इथं पूजा आणि मानपान जो असतो तो तुम्हाला आता ताट पाहायला भेटणार आहे हा बघा.
काय जमिनी टाक हे. घे, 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 चल घे, आपण
आणि जल्लोष पण असणार आहे.
जमिनी टाक, जमिनी
हे बघा आता धार देत आहे इथे.
आता देवीला मानपान झालेला आहे आता आम्ही पूजा झालेली आहे संपन्न आता देवीला ते ते- धार टाकणार आहे आम्ही.
ओके. ओके.
ओके.
धार
ही दरवर्षीप्रमाणे धार असणार आहे.
दरवर्षी दरवर्षी
दरवर्षी दरवर्षी पिढ्यान पिढ्या आमची ही परंपरा आहे.
चालत आलेलं आहे.
बोला गौराई माते की
हे बघा धार दिलेले इथे. मान दिलेला आहे. श्रीफल फोडतात.
गौराई माते की.
तर सगळेजण पै बरं चला घ्या. हे ह्यो भंडार घ्या आणि त्या झाडा टाका चला.
हे बघा प्रत्येक जण आहे ना इथं पूजा अर्चा करतोय हे बघा.
हा बघा प्रसाद म्हणून सर्वांना तोच पाणी दिला जातोय हा बघा. आणि प्रत्येक जण आपल्या गौराई मातेची पूजा करतोय ह्या टेड्यांची पूजा करतोय.
हे बघा धार दिलेले.
आणि त्यांना जो मानपान द्यायचा असतो तो मानपान इथं चालू आहे.
प्रत्येक जण आहे ना धार देऊन पाणी पिऊन पूजा करतोय हे बघा.
इकडे दादा पण मानपान हे बघा बांधण्याचं काम चालू केलेलं आहे.
हे बघा मंडळी गाठोडा बांधतायत आता व्यवस्थित आणि आता गाठोड्या बांधल्यानंतर इथे जेवण होईल आणि जेवण झाल्यानंतर आपण गाठोडे हे घेऊन जाणार आहोत.